आपलं स्वप्नातलं घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. अनेकदा हे स्वप्नातलं घर शोधण्यासाठी पायपीट देखील करावी लागते. यासाठी क्रेडाई एमसीएचआयनं पुढाकार घेऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रॉपर्टी प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. ठाण्यातील रेमंड मैदानात 16 ते 19 फेब्रुवारी दरम्यान क्रेडाई एमसीएचआयच्या Thane गृह उत्सव हे प्रदर्शन ठाणेकरांना पाहता येणार आहे, अशी माहिती एमसीएचआय ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनाचं उद्घाटन 16 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. प्रदर्शनात यंदा प्रथमच गृह पुनर्विकास महारेरा यावर व्याख्यान तसेच परिसंवाद होणार असून हेलिकॉप्टरची आभासी सैर ठाणेकरांना घडवली जाणार आहे. विशेष म्हणजे नामांकित विकासकांचे प्रकल्प असणार आहेत, त्यामुळे एकाच छताखाली अनेक प्रकल्प पाहता येणार आहेत.
एमसीएचआय ठाणा क्रेडाई युनिटच्या 21st property एक्झिबिशनला आम्ही नाम दिलेलं आहे होम उत्सव. ते 16 फरवरी से 19 फरवरीपर्यंत आहे रेमंड ग्राउंड ठाण्यामध्ये. आम्ही हे वर्ष air condition hall, free parking आणि आनंद थिएटर पासून आम्ही बसची फ्री व्यवस्था पण केलेली आहे. आम्ही नेहमी म्हणजे डेली काही ना काही वेगळे वेगळे प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये रेरा संदर्भात एक मोठा सेमिनार आहे. हाऊसिंग फेडरेशन सोसायटीच्या आपण एक कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्याच्या 18 तारीखला आम्ही हाऊसिंग सोसायटीला गुड गव्हर्नन्स आणि क्लिनलीनेससाठी फर्स्ट, सेकंड आणि थर्ड प्राईज अर्बन सिटीमध्ये आणि ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये असे दोन विभागमध्ये आम्ही प्राईज पण देणार आहे. तो सगळे हाऊसिंग सोसायटीला आम्ही रिक्वेस्ट करतो आहे की त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करावा. नंतर मिस अँड मिसेस ठाण्याचे एक प्रोग्राम, एंटरटेनमेंट सारखा प्रोग्राम आम्ही शनिवारी रात्रीला ठेवलेला आहे आणि 19 तारीखला पूर्ण दिवसचा high potential of Thane in near future म्हणजे 2030 पर्यंतच्या विजन ते आम्ही दाखवणार आहे. त्यासाठी आम्ही 500 ते जास्त सिटीजन ऑफ मुंबई MMR रिजनच्या सिटीजनला आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये MMRDAचे कमिशनर, MSRDचे कमिशनर आणि अर्बन प्लॅनर जो वेगळे वेगळे प्रोजेक्ट ठाण्याला राबवणार आहे त्याला आम्ही इन्व्हाइट केलेला आहे आणि ते लोक वेगळे वेगळे प्रोजेक्टसाठी प्रेझेंटेशन देणार.